जोहार मित्रांनो, Damu Mule Creative चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण शिक्षक भरती अपडेट घेणार आहोत. दुसरी गोष्ट की बदली जी होणार आहे त्याच्या याद्या कधी पब्लिश होणार आहेत त्याची अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्यानंतर एस टी प्रवर्गाची जी औरंगाबाद बेंचला याचिका पडलेली आहे त्या मागची पार्श्वभूमी काय आहे आणि ती याचिका कशा संदर्भामध्ये आहे त्याची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. त्यानंतर अजून कुठली याचिका पडणार आहे का किंवा पेसा आणि अनुसूचित क्षेत्र ह्याच्यामधल्या जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांचे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती या ठिकाणी उत्तर देण्याचा माझा प्रयत्न असेल. सुरुवातीला आपण आपल्याला माहिती आहे, मी मागेही अपडेट दिली होती की शिक्षक भरती जी पवित्र पोर्टलमार्फत होणार आहे ती सत्तर टक्के पदं त्या ठिकाणी भरली जाणार आहेत. दहा टक्के पदं आहेत ती होल्डवर ठेवण्यात आलेली आहेत. त्याची पार्श्वभूमी सर्वांना माहिती आहे की विधान परिषदमध्ये गोपीचंद पडळकर आमदार महोदयांनी प्रश्न उपस्थित केला होता की त्यांच्या समाजाच्या जागा ह्या अतिरिक्त दाखवण्यात आल्यामुळे बिंदू नामावलीमध्ये घोळ झालेला आहे. अशा पद्धतीचं सोलापूरमधले काही डॉक्युमेंट डॉक्युमेंट्स त्यांनी सभागृहात मांडले होते आणि त्यानंतर शालेय शिक्षण मंत्री केसरकर साहेब आणि तत्सम अधिकारी यांच्या समवेत एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये हा डिसिजन घेतलं घेण्यात आला. आणि त्यानंतर आयुक्त सूरज मांढरे साहेबांनी एक त्या पद्धतीने सर्व सी ओंना पत्र देऊन आदेशित केलं की सत्तर टक्के जागा ह्या पवित्र पोर्टलला अपलोड करण्यात याव्यात अशा पद्धतीचं त्यांनी एक आदेश देण्यात आले. आता यामध्ये हे सर्व करत असताना आपल्याला माहिती होतं की फायनान्स विभागाने ऐंशी टक्के पदांना मंजुरी दिलेली होती आणि ऐंशी टक्के पदांमध्ये ती पदभरती प्रक्रिया आता होणार. तत्पूर्वी ही हा हा जो काही अडथळा आता सध्या दहा टक्के होल्डवर ठेवलेल्या पदांचा आहे, त्यामुळे एस टीच्या किती जागा कमी होणार याच्या बाबतीत या ठिकाणी मला सांगायचं आहे. आपल्या माझ्याकडे जी काही माहिती आहे म्हणजे जेवढे जे काही रोस्टर आहे त्या रोस्टरमध्ये जो काही आकडा आहे एस टी प्रवर्गाचा त्यामध्ये सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकशे सत्तर जागा या ठिकाणी उपलब्ध होतात एस टीना. त्यानंतर सोलापूरचं रोस्टर आहे त्यामध्ये चारशे तीस जागा आहेत ज्या एस टी प्रवर्गाला आहेत. साताऱ्यामध्ये तीनशे एकोणनव्वद जागा त्या ठिकाणी एस टी प्रवर्गाला आहेत. सांगलीमध्ये एकशे पन्नास आहेत, रत्नागिरीमध्ये दोनशे ब्याण्णव आहेत, रायगडमध्ये दोनशे सव्वीस आहेत, पुण्यामध्ये दोनशे तेरा, पालघरमध्ये एकशे पंच्याण्णव, उस्मानाबादमध्ये एकशे एकोणचाळीस, कोल्हापूरमध्ये चारशे सत्त्याऐंशी आणि औरंगाबाद एकशे अठ्ठेचाळीस आणि अहमदनगरमध्ये एकशे अठरा. आता माझ्याकडे जे काही सोळा सतरा जिल्ह्यांचं जे रोस्टरचा आकडा आहे एस टी प्रवर्गाचा त्यामध्ये सत्तर टक्के जागा आपल्याला या ठिकाणी येतील. त्यामध्ये आपल्याला दोन हजार चारशे सत्तावीस प्लस जागा या ठिकाणी मिळू शकतात.
परंतु ऐंशी टक्के जागा जर त्या ठिकाणी आल्या असत्या तर अजूनही त्याच्यामध्ये चारशेच्या प्लस जागा त्या ठिकाणी त्याच्यामध्ये ॲड झाल्या असत्या, म्हणजे जेणेकरून ते जवळजवळ पावणे तीन हजाराच्या वर त्या ठिकाणी जागा आल्या असत्या हे जिल्हा परिषदेचा जिल्हा परिषद. पण आता जवळजवळ तीनशे अठ्ठेचाळीसच्या वर जागा ह्या मायनस होताना त्या ठिकाणी दिसत आहेत. दुसरी गोष्ट की मुंबई महानगरपालिका असेल किंवा नगरपालिका असेल, कटक मंडळ असतील, यांच्या ज्या जागा आहेत त्या जागासुद्धा आपल्याला या पवित्र पोर्टलच्या पहिल्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी बघायला मिळतील. आणि निश्चितच एस टी प्रवर्गाच्या एक अंदाजे चार हजाराच्या वर जागा येणं अपेक्षित आहे. परंतु दहा टक्के जागा होल्डवर ठेवल्यामुळे थोडंसं नुकसान हे आपलं झालेलं आहे, हेही त्या ठिकाणी आपण स्वीकारलं पाहिजे. तर मी तुम्हाला आता जे काही रोस्टर आहे त्या रोस्टरमधला आकडेवारी या ठिकाणी मी सांगितले की सत्तर टक्केमध्ये किती जागा येतील आणि ऐंशी टक्केमध्ये किती जागा कमी झाल्या, म्हणजे ऐंशी टक्के जर आल्या असत्या तर किती जागा अजून वाढल्या असत्या आणि सत्तर टक्के आल्यामुळे किती जागा कमी झाल्या, तर एकंदरीत माझा सांगण्याचा छोटासा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. माझ्याकडे आता दुसरी जी अपडेट आहे ती अपडेट आपल्याला सर्वांना माहीत आहे की शिक्षक भरती करायची असेल तर बदली पोर्टलद्वारे जी बदली प्रक्रिया सुरू आहे ती पूर्ण होणं फार गरजेचं आहे, कारण ती झाल्याशिवाय जाहिराती अपलोड होणार नाहीत आणि जाहिराती अपलोड झाल्याशिवाय आपल्याला पसंतीक्रम मिळणार नाहीत. आणि त्यामुळे माझ्याकडे जी काही माहिती आली त्या माहितीमध्ये हे आहे की ग्रामविकास विभागाचे जे मंत्री आहेत गिरीश महाजन साहेब, तर त्यांचं शेड्यूल बिझी असल्यामुळे बदली प्रक्रियेचा ज्या याद्या आहेत त्या पब्लिश करण्यासाठी एक वेळ मिळत नव्हता. परंतु आता सव्वीस तारखेला, म्हणजे आताची जी सव्वीस डिसेंबर आहे त्या सव्वीस डिसेंबरला याद्या पब्लिश होतील इथपर्यंतची अपडेट या ठिकाणी माझ्यापर्यंत आलेली आहे. त्यामुळे सव्वीस तारखेला जर याद्या पब्लिश झाल्या, कुठली तांत्रिक बाब जर पुढे आली नाही तर तर त्या ठिकाणी पुढच्या चार दिवसामध्ये जी काही बदली प्रक्रिया संपल्यानंतर जे काही रोस्टर आपल्याला माहिती आहे की आज जरी ह्या जागा मी जिल्हा वाईज तुम्हाला सांगितल्या तरी पण त्या जिल्हा वाईज परत जागा ह्या कमी जास्त होणार आहेत. कमी जास्त म्हणजे एकूण जो आकडा आहे तो जशाचा तसा राहील चौतीस जिल्हा परिषदांचा, परंतु त्याच्या जिल्हा परिषदांचा जो आकडा आहे तो कमी जास्त त्या त्या प्रवर्गाचा होईल. त्यामुळे पुढील बदली प्रक्रिया याद्या पब्लिश झाल्यानंतर जाहिराती अपलोड व्हायला दोन चार दिवसाचा कालावधी जाऊ शकतो. आणि त्या झाल्यानंतर मी मागेही सांगितलं होतं की मला जी काही माहिती मिळाली तर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून प्रेफरन्स म्हणजे पसंतीक्रम हे अभियोग्यता धारकांना द्यायला मिळतील. जर मध्ये जर काही तांत्रिक अडचणी आल्या तर त्या आपल्यापर्यंत पोचूच, परंतु सध्या तरी ही गोष्ट अपेक्षित आहे की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रेफरन्स यायला आत्ता कुठली अडचण नाही. दुसरी अपडेट जी ही आहे की आदिवासी जे अभियोग्यता धारक आहेत अनुसूचित प्रवर्गाचे, त्यांच्यामध्ये थोडासा गैरसमज होऊ शकतो की एक याचिका पडलेली आहे औरंगाबाद खंडपीठामध्ये. काही एस टी उमेदवारांनी याचिका दाखल केलेली आहे. आता हे एस टी उमेदवार कोण आहेत तर महाराष्ट्र कर्नाटका बाउंड्रीवरले जे एस टी प्रवर्गाचे उमेदवार आहेत त्यांनी ही याचिका दाखल केलेली आहे. त्यांची मागणी काय आहे तर त्यांची मागणी अशी आहे की दोन हजार एकोणीसच्या भरतीमध्ये जे कर्नाटक बाउंड्रीवरचे महाराष्ट्र बाउंड्रीवरचे जे उमेदवार आहेत एस टीचे, तर महाराष्ट्रामध्ये त्यांना एस टी प्रवर्गात नोकरी मिळाली होती. परंतु आता जी भरती प्रक्रिया सुरू आहे त्या भरती प्रक्रियेमध्ये एस टी प्रवर्गामध्ये त्यांना मिळणार नाही. त्यांना ओपन बिंदूवरती म्हणजे ओपन कॅटेगरीवरती जनरल कॅटेगरीवरती त्यांना त्या ठिकाणी मिळेल आणि म्हणून त्यांनी औरंगाबाद बेंचला त्या ठिकाणी याचिका टाकल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तर ती याचिका आता औरंगाबाद बेंचला आहे आणि शासनाला त्या ठिकाणी नोटीस इश्यू केलेली आहे. त्यामुळे त्या भरतीचा परिणाम होईल का तर त्या भरतीचा या भरतीवरती परिणाम एवढा होणार नाही. म्हणजे जी अपेक्षा आहे की भरती प्रक्रिया थांबेल का किंवा स्टे मिळेल का, तर तसं काय होणार नाहीये. भरती जी प्रक्रिया आहे त्या कोर्ट निर्णयाच्या अधीन राहूनच या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे त्यांची त्यामुळे त्यांची मागणी आहे की आम्हाला मागच्या भरतीमध्ये एस टी प्रवर्गाच्या जागा दिल्या होत्या, परंतु आता आम्हाला त्या जनरल कॅटेगरीमध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत. त्यांच्या याचिकेचा भविष्यात त्यांना फायदा होऊ शकतो, परंतु आत्ताची भरती जी सुरू आहे त्या भरतीमध्ये कुठलाही अडथळा नाही या ठिकाणी मला सांगायचं आहे. आता जी काही दुसरी तिसरी अपडेट आहे ती तिसरी अपडेट या ठिकाणी काही बऱ्याच ठिकाणाहून अशा इन्फॉर्मेशन मिळतात की ज्या ज्या प्रवर्गाला याचिका ज्या ज्या प्रवर्गाला रिक्त जागा नाही म्हणजे जागाच दिसत नाही तर ते याचिका टाकण्याच्या तयारीमध्ये आहेत. तर माझं सर्व कॅटेगरीतल्या उमेदवारांना या ठिकाणी माझी रिक्वेस्ट आहे की याचिका टाकत असताना सर्व बाबींचा विचार करून त्या ठिकाणी टाकण्यात यावा. या कॅटे या कॅटेगरीला जागा नाही आहेत, त्या कॅटेगरीला जागा नाही आहेत, मग आम्ही याचिका टाकतोय. तर बऱ्याचशा कॅटेगरींना बऱ्याच जिल्हा परिषदांमध्ये जागा दिसत नाहीत. त्यामुळे काही जिल्हा परिषदांना जागा असतील तर काही जिल्हा परिषदांना जागा नसतीलही, तर काही वस्तुस्थिती स्वीकारणंही फार गरजेचं राहील. बदली याचिकेच्या संदर्भामध्ये ज्या काही बदली याचिका पडलेली आहेत तर ते संवर्गा अन्वये ती पडलेली आहे. पालघरमधली बदली प्रक्रियेची जी याचिका आहे ती याचिका त्याचा जो काही पुढची हेअरिंग आहे ती जानेवारीमध्ये आहे आणि तिथपर्यंत तो स्टे आहे. त्यामुळे त्याही याचिकेचा आपल्या भरतीवरती कुठला काही परिणाम होत नाहीये.
काही अनुसूचित प्रवर्गाच्या उमेदवारांचे काही प्रश्न माझ्यापर्यंत आले, त्याच्यावरती मी उत्तर देण्याचा थोडक्यात प्रयत्न करतो. काही अभियोग्यताधारकांचं म्हणणं आलं की पेसा क्षेत्रातली भरती प्रक्रिया थांबवण्यात आल्यामुळे अनुसूचित क्षेत्रामध्ये म्हणजे पवित्र पोर्टलद्वारे जी भरती प्रक्रिया आता हो होत आहे त्या भरतीमध्ये तिकडच्या या ज्या याद्या आहेत त्या होल्डवर ठेवाव्यात किंवा त्या जोपर्यंत पेसा भरती होत नाही किंवा पेसा भरतीतल्या लोकांचा मार्ग मोकळा होत नाही तोपर्यंत तिकडचं थांबवावं. तर तसं काय होणार नाही. मुळात पेसा क्षेत्रातल्या शिक्षक भरतीची याचिका ही सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग असताना त्याचा आधार घेऊन नॉन पेसा क्षेत्रातल्या जागा थांबवणं असं शासनही करणार नाही आणि कुठलीही याचिका याचिका जरी टाकली तरी कुठलेही कोर्ट याच्यामध्ये हस्तक्षेप करणार नाही, कारण थांबवण्यात आलेली प्रक्रिया ही अनुसूचित पेशा क्षेत्र आहे त्यामधली आहे आणि नॉन पेशा क्षेत्रामधली जी काही भरती प्रक्रिया आहे ती सुरळीत पार पडेल, त्यामध्ये कुठलाही परिणाम होणार नाही. त्यामुळे जर काही आदिवासी अभियोग्यताधारकांच्या मनामध्ये जर संभ्रम असेल की पेसा भरती थांबवण्यात आल्यामुळे नॉन पेशा क्षेत्रात पण थांबवली जाईल का, तर तसं अजिबात होणार नाही. नॉन पेशा क्षेत्रातली भरती प्रक्रिया ही सुरू राहील आणि त्या जागा ह्या पवित्र पोर्टलला येतील. मी मागेही सांगितलं होतं की पेसा क्षेत्रातल्या ज्या जागा आहेत त्या पवित्र पोर्टलला दिसणार नाहीत, कारण पेसा क्षेत्रातली भरती प्रक्रिया ही ऑफलाईन सुरू होती आणि ऑफलाईन सुरू असल्यामुळे त्या जागा ह्या पवित्र पोर्टलला दिसणार नाहीत. परंतु ज्या काही नॉन शेड्यूल एरियामधल्या ज्या जागा आहेत त्या जागा ह्या पवित्र पोर्टलला दिसतील. पेसा याचिका जी आहे म्हणजे पेसा शिक्षक भरतीवरती जी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका आहे त्या याचिकेबद्दल काही गैरसमज आहेत. आता बऱ्याच तेरा जिल्हे जे शेड्यूल एरियामध्ये येतात तर त्या तेरा जिल्ह्यांमध्ये काही जिल्हा काही जिल्ह्यामधल्या उमेदवारांना वाटतं अभियोग्यताधारकांना की पालघर जिल्ह्यामध्ये शंभर टक्के रिझर्वेशन आहे, बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पन्नास टक्केच रिझर्वेशन आहे आणि त्यामुळे हा पेच प्रसंग निर्माण झालेला आहे, अशा पद्धतीचा गैरसमज पसरलेला आहे. तर ते अतिशय चुकीचं आहे. पेसा क्षेत्र जे आहे ते काही नुसतं पालघर जिल्ह्यामध्ये नाही आहे, तर ते तेरा जिल्ह्यांमध्ये ते पेशा क्षेत्र पसरलेलं आहे. आणि पेशा क्षेत्रामध्ये राज्यपाल महोदयांनी नऊ जून दोन हजार चौदा आणि एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस जी काही अधिसूचना काढली नोकऱ्यांमधली, तर ती नोकऱ्यांमधली अधिसूचना नुसती पालघर जिल्ह्याला लागू नसून तेरा जिल्ह्यांना लागू आहे. आणि त्यामुळे या तेरा जिल्ह्यांमध्ये तीन ट तीन टप्प्यामधलं रिझर्वेशन आहे. पंचवीस टक्केपेक्षा कमी आदिवासी लोकसंख्या ज्या महसुली गावामध्ये राहतात त्या महसुली गावामध्ये पंचवीस टक्के आरक्षण हे आदिवासी समाजाला देण्यात आलेलं आहे, तर पंच्याहत्तर टक्के रिझर्वेशन हे इतर कॅटेगरीला देण्यात आलेलं आहे. ज्या महसुली गावामध्ये पन्नास टक्के आदिवासी लोकसंख्या राहतात तर पन्नास टक्के आदिवासी समाजाला देण्यात आलेलं आहे, तर पन्नास टक्के रिझर्वेशन हे इतर कॅटेगरीला देण्यात आलेलं आहे.
ज्या महसुली गावामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त आदिवासी लोकसंख्या राहते तर त्या ठिकाणी शंभर टक्के रिझर्वेशन हे अनुसूचित प्रवर्गाच्या उमेदवारांना देण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे रिझर्वेशन जे तीन टप्प्यामधलं रिझर्वेशन आहे ते तीन टप्प्यामधलं रिझर्वेशन हे एकट्या पालघरमध्ये नसून ते तेरा जिल्ह्यांमध्ये आहे. आपल्याला माहिती आहे की अनुसूचित क्षेत्रांमध्ये काही तालुके हे पूर्णतः पेसा क्षेत्रामध्ये येत असतात तर काही जिल्हे हे अंशतःमध्ये येतात. तर हे जे पूर्णतः अंशतः जो प्रकार आहे तो एकूण तेरा जिल्ह्यांमध्ये आहे आणि त्यामुळे जो काही गैरसमज पसरलेला आहे तर तो मनामधून काढून टाका. जे तीन टप्प्यामधलं रिझर्वेशन आहे ते तीन टप्प्यामधलं रिझर्वेशन हे एकट्या पालघरमध्ये नसून तेरा जिल्ह्यांमध्ये आहे. आणि त्या बाबतीत एक फेब्रुवारी दोन हजार तेवीसचा जो शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाने काढलेला आहे त्या सामान्य प्रशासन विभागाच्या जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख आहे. राज्यपालांची जी अधिसूचना एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसची आहे त्या एकोणीसच्या अधिसूचनेमध्येही स्पष्टता करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे कोणीही गैरसमज घेण्याचं कारण नाही. आणि जो आपल्या मनामध्ये काही प्रश्न आहेत की पेसा क्षेत्रातली भरती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नॉन पेसा क्षेत्रातल्या मुलांची निवड याद्या किंवा तिकडचंच होल्ड ठेवावं, तर पेसा क्षेत्रामधली निवड प्रक्रिया असेल किंवा भरती प्रक्रिया असेल ती कोर्टामध्ये अडकल्या असल्यामुळे तिथे किती वेळ लागेल हे तुम्हा आणि मला सांगण्याचं सांगता येणार नाही. कोर्टामध्ये जी काही गोष्ट चालते त्याला एक निश्चित कालावधी नसतो. आणि मी मागेही स्पष्ट केलं होतं की आता जी काही सुप्रीम कोर्टामध्ये याचिका आहे ती याचिका मुंबई हायकोर्टामध्ये याचिका फेटाळून लावल्यानंतर याचिकाकर्ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले. आता सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी मुंबई हायकोर्टाने दिलेल्या निकालाच्या विरोधात ते गेले. त्यांचं म्हणणं आहे की मुंबई हायकोर्टाने दिलेला निर्णय जो मॅटमध्ये आम्हाला जायला सांगितलं तर मॅटमध्ये न पाठवता आम्हाला मुंबई हायकोर्टामध्येच बाजू मांडावी आणि त्यांनीच निर्णय द्यावा असं त्यांचं म्हणणं एकंदरीत आहे. परंतु आता त्यांची जी बाजू आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये ऐकली जाते आणि सुप्रीम कोर्ट हे ठरवू शकतं की मुंबई हायकोर्टाने दिलेला निर्णय हाच योग्य आहे की मग आम्हीच बाजू ऐकून घेतो आणि सुप्रीम कोर्टामध्येच हे निर्णय निकाली लागेल. त्यामुळे आता जी पुढची हेअरिंग आहे ती नऊ जानेवारी दोन हजार चोवीसला आहे. नऊ जानेवारी दोन हजार चोवीसला याचा फायनल डिसिजन किंवा डिस्पोजलला ते दाखवते. त्यामुळे तो निकाल अपेक्षित आहे की नऊ तारखेला मुंबई हायकोर्टाने दिलेला निर्णय योग्य की अयोग्य, किंवा मग सुप्रीम कोर्टामध्येची बाजू सुप्रीम कोर्ट ऐकून घेईल किंवा कसं या बाबतीत तो निर्णय येईल, किंवा मग पुढची तारीख मिळते की कसं या बाबतीत स्पष्टता येईल. परंतु बऱ्याच जणांचे मेसेज येतात की सर मग नऊ जानेवारीलाच तो निर्णय येईल का? तर मी आता सांगितलं त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टामध्ये अजूनही संबंधित जे काही रिझर्वेशन आहे ते कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे याच्यावरती आर्ग्युमेंट्स होत नाहीयेत. म्हणजे अजून मी सांगितल्याप्रमाणे की मुंबई हायकोर्टाचा डिसिजन योग्य अयोग्य ह्याच्यावरतीच हे सगळं हेअरिंग होत आहे, त्यामुळे याला थोडासा कालावधी जाऊ शकतो. परंतु आता जे काही अनुसूचित क्षेत्र सोडून जे बिगर अनुसूचित क्षेत्र आहे त्या बिगर अनुसूचित क्षेत्रामध्ये पवित्र पोर्टल मार्फत जी भरती प्रक्रिया आता सुरू आहे त्या भरतीमध्ये सगळ्यांनी सहभाग घ्या आणि सगळ्यांनी सहभाग घेतल्यानंतर त्या ठिकाणी प्रेफरन्स देत असताना जे काही मी बाकीच्या जिल्हा परिषदांच्या एस टी प्रवर्गाच्या जागा सांगितल्या त्याचा ॲनालाइज करा. जाहिरात जेव्हा येईल त्या जाहिरातीमध्ये किती जागा आलेल्या आहेत, प्राथमिकला किती जागा आल्या आहेत, पदवीधरच्या किती जागा आल्या आणि पदवीधरमध्ये भाषा विषया भाषा विषयामध्ये आपल्याला माहिती आहे भाषा विषयामध्ये तुमचं इंग्रजी, मराठी, हिंदी आणि उर्दू हे विषय येतात. त्यानंतर जनरलमध्ये इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र सगळं आणि गणित आणि सायन्स हा एक वैकल्पिक विषय त्या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे तुमच्या चॉईस देताना तुमच्या जिल्ह्यावाईज किती जागा आहेत, प्राथमिकला किती आहे, त्यानुसार तुम्ही ते एकंदरीत प्रेफरन्स देणं फार गरजेचं आहे. कारण आपण सांगतो की माझ्या जिल्ह्यामध्ये मी पहिला प्रेफरन्स देईन, पण तुमच्या जिल्ह्यामध्ये जागा किती आहेत आणि उमेदवार किती आहेत याच्याही ॲनालाइज करणं फार गरजेचं आहे. आणि त्यामुळे एकंदरीत आपण पुढे व्हिडिओ बनवूच, ज्यावेळेस जाहिराती येतील त्यावेळेस तो पुढचा व्हिडिओ आपण त्यावरती बनवू की किती जागा आहेत आणि कशा पद्धतीने प्रेफरन्स चॉईस केले पाहिजे. परंतु सद्यस्थितीमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये जी काही पवित्र पोर्टलची भरती झाली तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कशी जाहिरात होती, किती जागा होत्या आणि तिथलं मेरिट किती आहे याच्यावरतीही आपण त्याची सत्यता पडताळून पाहिली पाहिजे. आणि त्याचा अभ्यास केल्यानंतर, त्याचं विश्लेषण केल्यानंतर आताच्या प्रेफरन्समध्ये, आताच्या भरतीच्या प्रेफरन्समध्ये आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होईल. त्यामुळे आज मी तुम्हाला शिक्षक भरती अपडेटबद्दल मी तुम्हाला सांगितलं की बदली प्रक्रिया कधी होईल. त्यानंतर जी काही याचिका औरंगाबाद बेंचला पडलेली आहे त्या औरंगाबाद बेंचमध्ये जे याचिकाकर्ते गेलेले आहेत त्यांची मूळ मागणी काय आहे आणि नेमका त्याचा भरतीवरती परिणाम होईल की नाही होईल याची तुम्हाला माहिती दिली. त्यानंतर अनुसूचित जमातीच्या ज्या काही झेडपीच्या जागा आहेत त्या काही रोस्टर माझ्याकडे आहेत, त्यानुसार मी तुम्हाला जागा सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केला. आणि ज्या काही एस टी उमेदवारांचे जे काही प्रश्न आहेत, प्रश्न अनेक आहेत पण त्याच्यातले काही पॅनिक होणारे प्रश्न आहेत, त्याच्यातून गैरसमज पसरू शकतो, त्या प्रश्नांवरती मी थोडक्यात या ठिकाणी भाष्य केलेलं आहे. मला आशा आहे की तुम्हाला जी माहिती सांगितली ती तुम्हाला समजली असेल. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ आहे त्याचे नोटिफिकेशनही जलद गतीने तुमच्यापर्यंत पोहोचेल. जोहार, जय संविधान.